कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीच्या प्रस्तावाला जोरदार विरोध होतोय. एकही गाव हद्दवाढीत जाणार नाही असा निर्धार हद्दवाढी विरोधी कृती समितीनं व्यक्त केलाय. आज झालेल्या बैठकीत गावकऱ्यांनी एकमुखी विरोध नोंदवत लोकप्रतिनिधींवर थेट आरोप केलेत. आमदार राजेश क्षीरसागर यांना हद्दवाढीचीच घाई असल्याचा ठपका यावेळी ठेवण्यात आलाय. कोल्हापूर महापालिकेच्या हद्दवाढ प्रस्तावामधील आठ गावांचा समावेश रोखण्यासाठी हद्दवाढ विरोधी कृती समिती आक्रमक झाली आहे. आज झालेल्या बैठकीत गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र जमले आणि हद्दवाढीविरोधात ठाम भूमिका मांडली. या बैठकीत उजळाईवाडीचे सरपंच उत्तम आंबवडे यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधत हद्दवाढीची घाई केवळ आमदार क्षीरसागर यांना आहे, ते विनाकारण तेढ निर्माण करतायत. आम्ही वीस गावं एकत्र आहोत आणि एकही गाव हद्दवाढीत जाऊ देणार नाही. हद्दवाढीचा आकडा बेचाळीस वरून वीस आणि आता आठवर आलाय. ही इंग्रजांची तोडा फोडा आणि जोडा नीतीच लोकप्रतिनिधींनी स्वीकारली असल्याचा आरोप यावेळी उजगावचे सरपंच मधुकर चव्हाण यांनी केलाय. शहरात पर्यटकांसाठीही योग्य सुविधा नाहीत, मग गावांचा विकास काय करणार? आधी शहर आणि महापालिकेचा विकास दाखवा, असा प्रश्न गडमुडशिंगीच्या सरपंच अश्विनी शिरगावे यांनी उपस्थितांना केला. फक्त कोटी कोटींच्या घोषणा करतात, पण कचरा डेपो आणि रस्त्यांचे प्रश्नही सुटलेले नाहीत, असं गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे यांनी सांगितलं. विमानतळाजवळची पाचशे मीटरची गटारंसुद्धा नीट बांधता येत नाही, हद्दवाढ कशी करणार, असा प्रश्न उजळाईवाडीच्या सरपंच भाग्यश्री फाळके यांनी विचारला. हद्दवाढ आमच्यावर लादू नका, आधी शहराच्या समस्या सोडवा, असं गोकुळ शिरगावचे चंद्रकांत डावरे म्हणाले. या बैठकीला अनेक गावचे सरपंच, महिला सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यात राखी भवड, बालिंगा प्रियंका पाटील पाचगाव, अमृता पवार नागदेववाडी, रुपाली कुसाळे वळिवडे, शुभांगी अडसूळ सरनोबतवाडी, विमल शिंदे नागाव, सुमन गुरव कळंबा, तानाजी पाटील मुडशिंगी, एव्ही कांबळे मोरेवाडी, राहुल पाटील कंदलगाव, तानाजी पालकर पाडळी, मारुती पाटील आंबेवाडी, अनिता खोत वाडीपीर, संदीप दरेकर आंबेवाडी यांचा समावेश होता. एकूणच हद्दवाढी विरोधातील हा सूर आता अधिक तीव्र होत चालल्याचं स्पष्ट होतंय.